नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिश्र डाळीचे बटन वडे बनवणार आहोत. हा एक स्नॅक्सचा नवीन पदार्थ आहे. ड्रेसला ज्या आकाराचे बटन असतात त्याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे वडे बनवायचे आहेत, म्हणून त्याला आपण बटन वडे असं नाव दिलेलं आहे. दुपारच्या चहामध्ये देखील आपण हा पदार्थ खाऊ शकतो. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला बटन वड्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी चण्याची डाळ आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि थोडंसं मिरीपूड. ह्या सर्व डाळी कुकरमध्ये टाकून आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. ह्या डाळी आपण स्वच्छ धुतलेल्या आहेत. आता कुकरमध्ये घालून दोन शिट्ट्या काढून घेऊया. आपल्याला यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं तेल टाकून आता शिजवून घेऊया. आपण डाळीला तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. डाळ आपण आता काढून घेतलेली आहे. आता आपण अशी मॅश करून घ्यायची आहे. त्यामध्येच आपल्याला तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. आपली डाळ मॅश झाल्याच्या नंतर आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढं बसेल तेवढं पीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे. लगेच तांदळाचं पीठ आणि यामध्येच आपण मिरेपूड टाकून घेतली होती, चवीनुसार मीठ. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला उंडा झाला पाहिजे असं इतपत आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत आहे. नंतर आपण हाताने मळून घेणार आहोत. आपल्याला उंडा होईपर्यंत पीठ टाकून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. आपला उंडा तयार झालेला आहे. आता आपण बटन करायला सुरुवात करूया. गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवून घेऊया.
आणि लगेच बटन वडे तयार करायला घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला कोटला जसे बटन असतात त्या साईजचे बटन करून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे आपल्याला एक एक करून सोडून द्यायचे आहे तेलामध्ये. असे छोटे छोटे वडे तयार करायचे आहेत. चहासोबत एकदम छान लागतात, कुरकुरीत होतात. एकदम छान तळून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत. जास्त वेळ तळून घेतले की आतमध्येपर्यंत तळल्या जातात. बघा, आपले वडे छान तळून झालेले आहेत, काढून घेऊया. दुपारच्या स्नॅक्ससाठी एकदम उत्तम प्रकार आहे. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. लहान मुलं देखील खूप आवडीने खातात हा पदार्थ. एक वेळेस करून बघाल तर नक्कीच लहान मुलं तुम्हाला नेहमी नेहमी मागणी करतील अशी ही रेसिपी आहे. दुसरा देखील घाणा आपण काढून घेऊया. एकदम कुरकुरीत झालेले आहेत आपले बटन वडे. एकदम चविष्ट पदार्थ आहे. पूर्ण डाळी आणि तांदळाचं पीठ असल्यामुळे एकदम पौष्टिक आहे. बघू शकता आपला बटन वडा एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. एक वेळेस नक्की करून बघा. यामध्ये पूर्ण डाळी असल्यामुळे प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक असा हा नाश्ता आहे. एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा. लहान मुलांना तर खूप आवडतो असा हा पदार्थ आहे. मिक्स डाळीपासून तयार केलेली आपली बटन वड्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.